खरं ते संकट वाटलं ना आम्हाला त्या टायमाला. अरे मग मुसलमानापेक्षा बेकार वागायले ते. हे देवेंद्र फडणवीसचे पाहुणे ते कोरटकर, हे ते सोलापूरकर माणसा देते. मासाहेब जिजाऊला, छत्रपती शिवरायांना, धर्मराजे धर्मवीर संभाजीराजेंना आणि हे भाषा शिकित आम्हाला.
दादा, अं, राज्यामध्ये
ती कबरच काढायचं म्हणते. त्या दलिंदर धावण्याची कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंग्याची. तर पण जाऊन कोणकडे पुरीलं होतं कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे. आता अफजल खानाची शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते नाद आहे. देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, सत्तर पंच्याहत्तर वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्यांची कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणतंय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठीचे लोक याला माहिती आहेत गरम डोक्याचे, याला भेडवा दंगलीत म्हणजे किशी करून गुतून टाकूया. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेला माणूस येतो ते दलिंदर, ते कुंकून आलं ते येड्या भोकात त्याला मग काय आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं दुकानच्या वड्या वगैरे, ते फडणवीस ते बाहेर काढलं. मराठ्यांनी शाने राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्म संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठीचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला, धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो. सगळ्या जातीने फडणवीसला वर केलं, किती गोड बोलून तो कांड करतो. म्हणजे क्रूर आणि सूड भावनेला वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.